निपुण भारत, निपुण भारत.
आज निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचातील नवीन शैक्षणिक साहित्य आपण बघणार आहोत. तर त्या साहित्याचं नाव आहे इंग्रजी महिना चक्र. मराठी महिना चक्र, इंग्रजी महिना चक्र. इंग्रजी महिने सर्वांना माहीत आहेत? इंग्रजी महिने किती आहेत रे?
बारा.
किती आहेत?
बारा.
एका वर्षामध्ये बारा महिने असतात आणि इंग्रजी महिने किती आहेत? बारा आहेत. तर कोणकोणते सांगा बरं मला.
बारा. February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
असे बारा महिने आहेत, तुम्हाला माहिती आहे की नाही? तर बघा इथं या साहित्यामध्ये इथं स्टँड पण आहे लावायला, पण आता तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी मी अशी धरतीये. तर इथं ओळीने बघा एक ते बारा महिने या चक्रामध्ये दिलेले आहेत. पहिला महिना कोणता आहे? जानेवारी. हे असं हे काढता पण येतं आणि हे असं सेटिंग करून आपल्याला बसवता पण येतं. तर बघा पहिला महिना आहे जानेवारी, दुसरा महिना फेब्रुवारी, असे सर्व महिने लावत शेवटचा महिना कोणता आहे? बारावा महिना.
December.
बारावा महिना कोणता आहे?
December.
पहिला महिना जानेवारी, बारावा महिना December.
December.
बघा सहावा महिना कोणता आहे? चौथा महिना कोणता आहे? दहावा महिना कोणता आहे? कोणता आहे?
October.
तर असे हे बारा महिने आहेत आणि हे क्रमाने आपल्याला लावता येतात आणि काढताही येतात. नंतर बघा इथं त्याच्या कडेला एक असं तुम्हाला चक्र दिसतं. तर यामध्ये चक्राकडं दोन्हीकडे बाण केलेला आहे आणि याच्यावरती हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे काय आहेत रे? ऋतू. काय आहेत?
ऋतू.
ऋतू आहेत. हे तीन ऋतू आहेत आणि हे तीन ऋतू कोणकोणत्या महिन्यात येतात? बघा उन्हाळा, उन्हाळा कधीपासून चालू होतो रे सांगा बरं मला. उन्हाळा कोणत्या महिन्यापासून चालू होतो?
फेब्रुवारी.
Very good. कोणत्या महिन्यापासून?
February.
February. फेब्रुवारीपासून चालू होतो. हे बघा फेब्रुवारी, उन्हाळा फेब्रुवारीपासून चालू होतो आणि कधी संपतो?
मे.
मे पर्यंत. म्हणजे ह्या चार महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे कोणता ऋतू असतो?
मे.
उन्हाळा. कोणता ऋतू असतो?
उन्हाळा.
कोणता ऋतू असतो?
उन्हाळा.
उन्हाळा. या चार महिन्यामध्ये उन्हाळा हा ऋतू असतो. नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यांमध्ये कोणता ऋतू असतो बघा बरं इथं.
पावसाळा.
पावसाळा. Very good. ह्या चार महिन्यामध्ये कोणता ऋतू असतो?
पावसाळा.
पावसाळा. आणि बघा, ह्या बाणाचं टोक इथून इथंपर्यंत आहे, म्हणजे हा पुढचा महिना आहे हिवाळा.
हिवाळा.
कोणता महिना आहे? हिवाळा. महिना कोणत्या ऋतूपासून, कोणत्या महिन्यापासून कोणत्या महिन्यापर्यंत असतो? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी.
या चार महिन्यामध्ये कोणता ऋतू असतो? हिवाळा. म्हणजे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा याचं वर्गीकरण तीन तीन सॉरी चार चार महिन्यामध्ये केलेलं आहे. असं हे ऋतुचक्र आहे. बारा महिन्यांचा ऋतुचक्र आपण बघितलेलं आहे. तर बघा, याप्रमाणे इंग्रजी महिने बारा आणि ऋतू तीन या महिना चक्रामध्ये, इंग्रजी महिना चक्रामध्ये आपण बघितलेलं आहे.